श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला म्हणतायत, राजा, भगवान श्रीकृष्ण बलरामांच्या सह वृंदावनामध्ये राहत होते. एक दिवस त्यांनी पाहिलं की सर्व गोप इंद्रयज्ञ करण्याची तयारी करतायत. भगवान श्रीकृष्ण सर्वांचे अंतर्यामी आणि सर्वज्ञ असल्यामुळे त्यांना ते माहिती होतं, तरीसुद्धा विनम्र भावाने त्यांनी नंदबाबांना विचारलं, बाबा, ही कोणत्या यज्ञाची गडबड चालू आहे? याचं फळ काय? कोणत्या उद्देशाने, कोणत्या साधनांनी हा यज्ञ केला जाणार आहे? आपण मला सांगाल का? बाबा, हे ऐकण्याची मला अतिशय उत्कंठता आहे. जे संत पुरुष सर्वांना आपला आत्मा मानतात, ज्यांच्या दृष्टीत आपला आणि परकासा भेद नसतो, म्हणून ज्याला कोणी मित्र शत्रू वा तिराहित नसतो, त्याच्यापासून लपवून ठेवावी अशी कोणतीच गोष्ट नसते. परंतु असे नसेल तर मला कोणतेही रहस्य शत्रूप्रमाणेच तिराहितालाही सांगता कामा नये. मित्र तर स्वतःसारखाच असतो, म्हणून त्याच्यापासूनही कोणती गोष्ट लपवून ठेवू नये. हा संसारी मनुष्य समजून किंवा न समजता अनेक प्रकारच्या कर्मांचे अनुष्ठान करतो. त्यापैकी समजून करणाऱ्यांची कर्मे जशी सफल होतात तशी न समजता करणाऱ्यांची होत नाहीत. तर बाबा, आपण जो यज्ञ करणार आहात तो विचारपूर्वक आहे की रूढी म्हणून आहे हे मी जाणू इच्छितो. आपण मला संयुक्तिक सांगा. हे भगवान गोपाल कृष्णाचं बोलणं ऐकून राजा नंदबाबा म्हणाले, पर्जन्यो भगवतानिंद्रो मेघास्तस्यात्ममूर्तयः तेभिर्वर्षन्ति भूतानां प्रीणनं जीवनं पयः.
देवराज इंद्र ही पर्जन्याची देवता आहे बाळा. मेघ त्यांचे स्वतःचेच रूप आहे. सर्व प्राण्यांना तृप्त करणारे आणि जीवदान देणारे जे पाणी, त्याचा ते वर्षाव करतात. बाळा, आम्ही आणि अन्य काही माणसे त्या मेघपती इंद्राची पाण्यापासूनच उत्पन्न झालेल्या पदार्थांनी यज्ञ करून पूजा करत असतो. यज्ञ केल्यानंतर जे शिल्लक राहते त्याच अन्नाने सर्वजण धर्म, अर्थ आणि काम या तीन पुरुषार्थांच्या सिद्धीसाठी आपला जीवन निर्वाह चालवतात. मनुष्यांच्या प्रयत्नांना फळ देणारा पाऊसच आहे. कुलपरंपरेने चालत आलेला हा धर्म जो मनुष्य काम, लोभ, भय, द्वेष या भावनेने सोडून देतो त्याचे कधी कल्याण होत नाही. म्हणून आपल्या कुलपरंपरेने चालू असलेला हा यज्ञ आम्ही करतो. शुकाचार्य म्हणतात, वचो निशम्य नंदस्य तथान्येषां व्रजौकसाम. राजा, भगवंतांनी नंद आणि अन्य व्रजवासींचे म्हणणे ऐकून घेतले आणि इंद्राला क्रोध आणीत वडिलांना अशा प्रकारे सांगायला सुरुवात केली. भगवान म्हणाले, राजा, कर्मणा जायते जंतु कर्मणैव विलीयते सुखं दुःखं भयं क्षेमं कर्मणैवाभिपद्यते. प्राणी आपल्या कर्मानुसारच जन्म घेतो आणि कर्मानेच मरतो. त्याला त्याच्या कर्मानुसारच सुख, दुःख, भय आणि कल्याण याची प्राप्ती होत असते. बाबा, ईश्वर म्हणून जर कोणी असेल तर जीवांनी केलेल्या कर्माचे फळ देणाराच ईश्वर होय. तो कर्म करणाऱ्यांनाच त्यांच्या कर्मानुसार फळ देतो. कर्म न करणाऱ्यांवर त्याचं काहीही चालत नाही. बाबा, जर सर्व प्राणी आपापल्या कर्मांचे फळ भोगत असतील तर आम्हाला इंद्राची काय आवश्यकता आहे? पूर्वसंस्कारानुसार प्राप्त होणाऱ्या माणसाच्या कर्मफलाला जर तो बदलू शकत नसेल तर तो आपल्याला कशाला पाहिजे? मनुष्य आपल्या पूर्वसंस्काराच्या अधीन आहे, तो त्यानुसारच वागतो. देव, असुर, मनुष्य या सर्वांसह हे जग स्वभावावरच अवलंबून असतं. जीव आपल्या कर्मानुसारच उत्तम किंवा कनिष्ठ शरीर ग्रहण करतो आणि सोडतो. कर्मानुसारच शत्रू, मित्र, उदासीन असा व्यवहार करतो. किंबहुना कर्मच गुरु आहे आणि कर्मच ईश्वर आहे. म्हणून तस्मात् संपूजयेत कर्म स्वभावस्थ स्वकर्मकृत अंजसा येन वर्तेत तदेवास्य हि दैवतम.
म्हणून मनुष्याने पूर्वसंस्कारानुसार आपला वर्ण आणि आश्रम याला अनुकूल अशा धर्माचं पालन करीत कर्माचाच आदर करावा बाबा, जेणेकरून मनुष्याचे जीवन सुलभतेने चालेल. तीच त्याची इष्टदेवता होय. जसं जाराशी सहवास करणाऱ्या स्त्रीला कधीही शांती मिळत नाही, त्याचप्रमाणे जो मनुष्य आपले जीवन चालविणाऱ्या एका देवतेला सोडून अन्य देवाची उपासना करतो त्याला कधीही सुख मिळत नाही. वर्तेत ब्रह्मणा विप्रो राजन्यो रक्षया भुवः वैश्यस्तु वार्तया जीवेत् शूद्रस्तु द्विजसेवया. ब्राह्मणांनी वेदांचे अध्ययन अध्यापन करून, क्षत्रियांनी पृथ्वीचं पालन करून, वैश्यांनी व्यापार करून आणि क्षुद्रांनी सगळ्यांची सेवा करून आपला जीवन निर्वाह करावा. वैश्यांचे व्यवसाय चार प्रकारचे आहेत: शेती, व्यापार, गुरांचं पालन करणं आणि सावकारी. आम्ही त्यापैकी फक्त गोपालनच नेहमी करीत आलो आहोत. मग सत्वम रजस्तम इति, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण हे या संसाराच्या स्थिती, उत्पत्ती आणि विनाश यांना कारणीभूत आहेत बाबा. हे विधी प्रकारचे संपूर्ण जग स्त्री पुरुषांच्या संयोगाने रजोगुणामुळे उत्पन्न होते. त्या रजोगुणाच्या प्रेरणेने मेघ सगळीकडे पाऊस पाडतात. त्यापासून अन्न आणि अन्नापासून सर्व जीवांची उपजीविका चालते. यात इंद्राचा काय संबंध आहे बाबा? बाबा, आमच्या जवळ नगरे नाहीत, गावं नाहीत की घरही नाहीत. आम्ही कायमचे वनवासी. जंगल, पर्वत हेच आमचं घर आहे. म्हणून आपण गाई, ब्राह्मण आणि पर्वत यांच्याच पूजेला आरंभ करू. इंद्रयज्ञासाठी जी सामग्री गोळा केली आहे ना, त्यातूनच या यज्ञाचे अनुष्ठान होऊ द्या बाबा. वरण, शिरा, अनरसे, करंजा, खीर आदी अनेक प्रकारचे अन्नपदार्थ बनवा. सर्व दूधही बरोबर घ्या. वेदज्ञ ब्राह्मणांच्या द्वारे चांगल्या रीतीने अग्नीत हवन करा आणि तुम्ही त्यांना अनेक प्रकारचे अन्न, गाई आणि दक्षिणा द्या. यांखेरीज चांडाळ, पतित आदींपासून कुत्र्यांपर्यंत सर्व प्राण्यांना यथायोग्य अन्न देऊन गायींना चारा घाला आणि गोवर्धन पर्वताची पूजा करा बाबा, कारण या पर्वतामुळेच आपलं गोधन सुरक्षित आहे. सर्वांनी अंगाला सुगंधी उटी लावून सुंदर वस्त्र परिधान करा, अलंकार घाला आणि भोजन करून गायी, ब्राह्मण, अग्नी आणि गोवर्धनाला दक्षिणा घाला. एतन्मम मतंतात क्रियतान यदि रोचते अयं गो ब्राह्मणाद्रीणां मह्यंच दयितो मखः. बाबा, माझं मत अशा प्रकारचं आहे.
हे मत माझं आपल्याला योग्य वाटत असेल तर असंच करा. हा यज्ञ गाई, ब्राह्मण, पर्वत आणि मला सुद्धा अतिशय प्रिय आहे. शुकाचार्य म्हणतात, राजा, कालात्मना भगवता शक्रदर्पंजिघांसता. कालरूप भगवंतानी इंद्राची घमेंड उतरवण्यासाठी जे सांगितलं ते नंदादी गोपांनी मनापासून स्वीकारलं. भगवान श्रीकृष्णांनी जसं सांगितलं होतं त्याचप्रमाणे सर्व कर्म करण्याचं ठरलं. अगोदर ब्राह्मणांकडून स्वस्ती वाचन करून घेतल्या गेलं. इंद्रयज्ञाच्या सामग्रीने पर्वताला आणि ब्राह्मणांना आदरपूर्वक भेटवस्तू दिल्या गेल्या. तसंच गुरांना चारा घातला गेला. नंतर त्यांनी गुरांना पुढे घालून गोवर्धनाला प्रदक्षिणा केली. ब्राह्मणांचे आशीर्वाद घेऊन आणि चांगल्या तऱ्हेने साज शृंगार करून गोप गोपी बैल जुंपलेल्या गाड्यांमध्ये बसून भगवान श्रीकृष्णांच्या लीलांचे गायन करीत गिरिराजाची प्रदक्षिणा करू लागले. राजा, गिरिपर्वतावर गोपांचा विश्वास बसावा म्हणून भगवंतांनीच दुसरे विशाल शरीर धारण करून प्रगट होऊन मीच गोवर्धन आहे असे म्हणत सर्व अन्न खाऊन टाकले. ते प्रगट झालेले रूप पाहून तस्मै नमो व्रजजनै सहचक्रेत्मनात्मने अहो पश्यत शैलोसौ रूपीनोनुग्रहं व्यधात. भगवान श्रीकृष्णांनी आपल्या त्या स्वरूपाला इतर व्रजवासींसह स्वतः सुद्धा नमस्कार केला आणि म्हणू लागले, पहा पहा आपल्या पूजेचं केवढं सामर्थ्य आहे. आज आश्चर्य बघा ना, या गिरिराजाने साक्षात प्रगट होऊन आमच्यावर कृपा केली आहे. पाहिजे तसे रूप धारण करू शकणारा हा पर्वत जे वनवासी याचा अनादर करतात त्यांना नष्ट करतो. म्हणून आपले आणि गुरांचे कल्याण होण्यासाठी आपण याला नमस्कार करूया. इत्यद्रिगोद्विजमखन वासुदेव प्रणोदिताः यथा विधायते गोपा सह कृष्णाव्रजन्ययुः. अशा प्रकारे श्रीकृष्णांच्या प्रेरणेने त्या गोपालांनी गोवर्धन, गाई आणि ब्राह्मणांची विधिवत पूजा केली. राजा, नंतर श्रीकृष्णांसह सर्वजण व्रजामध्ये परत आले. शुकाचार्य म्हणतात, परीक्षिता, आपली पूजा करणे बंद केले आहे असे इंद्राला समजताच तो भगवान गोपाल कृष्ण ज्यांचे रक्षण करते आहेत त्या नंद आदी गोपांवर रागवला. इंद्र स्वतःलाच त्रैलोक्याचा ईश्वर समजत होता. त्यांनी संतापून प्रलय करणाऱ्या मेघांच्या सांवर्तक नावाच्या गणाला गोकुळात पाऊस पाडण्याची आज्ञा दिली आणि म्हटलं, अहो श्रीमद महात्म्यन गोपानान कान नौकसाम. या जंगली गवळ्यांना केवढीही संपत्तीची नशा चढली आहे. पहा ना, यांनी सामान्य मनुष्य असणाऱ्या श्रीकृष्णाच्या बळावर देवराजाचा अपमान केला.
जसं या जगात काही लोक भवसागर पार करण्यासाठी असलेले ब्रह्मविद्या हे खरे साधन सोडून फुटक्या नावेसारख्या असणाऱ्या असमर्थ कर्ममय यज्ञांनी या घोर संसार सागराला पार करू इच्छितात, कृष्ण हा एक बडबड करणारा पोरकट, अभिमानी आणि मूर्ख असून सुद्धा स्वतःला मोठा ज्ञानी समजतो. अशा मनुष्य असणाऱ्या कृष्णाचा आश्रय घेऊन या गवळ्यांनी माझी अवहेलना केली. धनाची नशा चढलेल्या आणि कृष्णाने भडकावलेल्या यांची ही धनाची घमेंड जिरवलीच पाहिजे. तसंच यांच्या जनावरांचा सुद्धा संहार केला पाहिजे. तुमच्या पाठोपाठ मी सुद्धा ऐरावत हत्तीवर बसून नंदाच्या व्रजाचा नाश करण्यासाठी महापराक्रमी मरुद्गणांसह येतोय. शुकाचार्य म्हणतात, राजा, इंद्राने अशी आज्ञा दिल्यानंतर आणि मेघांचे बंधन काढून घेतल्यानंतर जोराने मुसळधार पाऊस पडायला सुरुवात झाली. नंदाच्या गोकुळाला पीडा होऊ लागली, विजा चमकू लागल्या, ढग एकमेकांवर आपटून गडगडाट करू लागले आणि प्रचंड वाऱ्याने ढकलले जाऊन मोठमोठ्या गारा पडू लागल्या. अशा प्रकारे ढगांचे थव्यामागून थवे वारंवार येऊन खांबा एवढ्या पावसाच्या धारा पाडू लागले. तेव्हा व्रजभूमी पाण्याने भरून जाय लागली आणि उंच सखल भाग दिसेनासे झाले. अतिवृष्टी आणि झंझावातामुळे जनावर थरथर कापू लागली. तसंच गोपी गोप थंडीने काकडून जाऊन भगवान गोपाल कृष्णांना शरण गेले. मुसळधार पावसाने जेरीस आणल्यामुळे सर्वांनी आपापली मस्तकं झुकवून आणि मुलांना पोटाशी धरून थरथर कापत ते भगवंताच्या जवळ आले आणि म्हणाले, कृष्ण कृष्ण महाभाग त्वन्नाथन गोकुलन प्रभो त्रातुमर्हसि देवान्न कुपितात् भक्तवत्सलः. कृष्णा कृष्णा प्रभो, या गोकुळाचा स्वामी तूच आहेस. हे भक्तवत्सल, इंद्राच्या क्रोधापासून आमचे रक्षण करा, आमचं रक्षण करा, आमचं रक्षण करा. राजा, अशा प्रकारे सगळ्या गोपाळांनी भगवंताला प्रार्थना केली आणि मग इंद्राणी कोपल्यानंतर सुरू केलेला वर्षाव आणि त्यापासून आपल्या गोकुळवासियांचं रक्षण भगवंतांनी कशा प्रकारे केलं उद्याच्या भागामध्ये श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.